नमस्कार मंडळी, बटाट्यापासून आपण एक छान नवीन चटपटीत असा पदार्थ येथे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता. सर्वात प्रथम मी येथे एक बटाटा घेतलेला आहे, तो सोलून घेतलेला आहे व त्याला स्वच्छ असं धुवून व त्याला बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कट करून झाल्यानंतर त्याला आपण परत पाण्यामध्ये एकदा दोनदा धुवून घ्यायचं आहे. आता आपण येथे एक पॅन घेतलेला आहे व त्या पॅनमध्ये थोड्याशा प्रमाणात तेल घालून घेत आहे व सर्व जी बटाटी आपण कट करून घेतलेली आहे ती आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात म्हणजेच कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून याचं नाव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ही बटाटी आपण छान अशी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. चटपटीत असा पदार्थ आहे, रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग आपल्याकडे एक बटाटा असेल तर ह्याचा छान असा पदार्थ आपण येथे बनवत आहोत. छान अशी बटाटी आपण येथे रेडी केलेली आहेत, म्हणजे वरून आपण त्याला आता थोडंसं किंचित मीठ घालून घेणार आहोत, कारण आपण मीठ नंतर देखील घालणार आहोत. छान अशी बटाटी आता येथे फ्राय झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने बटाटी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. आता आपण ही सर्व बटाटी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. चटपटीत असा पदार्थ येथे आपण तयार करणार आहोत. रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येत असेल तर नक्की ही नवीन रेसिपी तुम्ही मला ट्राय करून सांगा आणि कमेंटमध्ये देखील नक्की कळवा. आता ही बटाटी आपण सर्व एका ताटामध्ये काढून घेऊन त्याला थंड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये टाकण्यासाठी एक कांदा घेणार आहोत व हा कांदा बारीक असा सुरीने कट करून बारीक त्याला चिरी चीर पाडून म्हणजे बारीक असं कट करून घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये त्याच कढईमध्ये आपण त्याच तेलामध्ये अर्धा कप एवढे शेंगदाणे घालून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत, खमंग असे आपल्याला शेंगदाणे या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत चार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जा मिरच्यांचे प्रमाण देखील वाढवू शकता. नंतर मी येथे लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. छान असं आपल्याला हे मिश्रण तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये त्याच तेलामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरं देखील छान असं आपलं तडतडलेलं आहे, म्हणजेच मिश्रण छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊन त्याला ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडं ओबडधोबड असंच वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे व जी आपण बटाटी तळून घेतलेली आहे तिला छान असं हाताने कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे नॉर्मल असं त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. जी बटाटी आपण आता घेतली होती ती नॉर्मल अशी स्मॅश करून घेत आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि एका बाउलमध्ये जे आपण मिश्रण काढलेलं होतं त्यामध्ये सर्व ही बटाटी आता आपण घालून घेत आहोत.
त्यानंतर जो आपण कांदा कट करून घेतलेला आहे तो देखील आता आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असं चमच्याने हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिक्स झालेलं आहे सगळं मिश्रण. आता आपण यामध्ये चवीनुसार परत मीठ घालून घेणार आहोत व यामध्ये एक चमचा किंवा अर्धा चमचा एवढी आमचूर पावडर घालायची आहे. त्यामुळे आपल्या या पदार्थाला चव अतिशय छान येणार आहे. त्यामुळे यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. सगळं मिश्रण परत चमच्याच्या सहाय्याने मी एक छान असं ढवळून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी येथे पुरेशा प्रमाणात तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी यामध्ये अर्धा अर्धा चमचा एवढी मोहरी घातलेली आहे व तसेच थोडंसं थोडीशी हळद व थोडंसं हिंग यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. इथे आपली फोडणी देखील तयार झालेली आहे. ही फोडणी आता आपण ह्या मिश्रणावरती वरून अशी घालून घ्यायची आहे. या फोडणीमध्ये तुम्ही मसाला देखील घालू शकता, पण मी यामध्ये मसाला घातलेला नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाला देखील घालू शकता. छान असं मिश्रण आपलं येथे तयार झालेलं आहे. म्हणजेच आपला हा बटाट्याचा ठेचा किंवा बटाट्याचं जे भरीत म्हणतो आपण ते येथे आपलं रेडी झालेलं आहे. भरपूर अशी वरून कोथिंबीर टाकून द्यायची आहे. छान असा आपला बटाट्याचा भरीत किंवा बटाट्याचा ठेचा किंवा बटाट्याची चटणी तुम्ही याला म्हणू शकता. येथे आपली रेडी झालेली आहे. तर रेसिपी नक्की कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कर कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.